बाई गं, ऐक जरा माझं, बाई गं, ऐक जरा माझं. मन म्हणतं जीव ओतून काम कर, मन म्हणतं जीव ओतून काम कर, पण अनुभव सांगतो थोडंसं हातचं राखूनच काम कर, पण अनुभव सांगतो थोडंसं हातचं राखूनच काम कर. सर्वस्व अर्पून पाहिलं, सर्वस्व अर्पून पाहिलं, पण कुणाचंच सर्वस्व होऊ शकले नाही मी, पण कुणाचंच सर्वस्व होऊ शकले नाही मी. झटून काम करून पाहिलं, झटून काम करून पाहिलं, पण कौतुकाची थाप तर सोडाच, पण प्रेमाची हाकही कानी पडली नाही. मन मारून स्वतःचं, मन मारून स्वतःचं दुसऱ्याच्या आवडीचं कायम रांधत राहिले, पण माझ्या आवडीचं असं कधी कुणी काही खास केलंच नाही. होता होईल तेवढा समजूतदारपणा अंगी बाळगला, होता होईल तेवढा समजूतदारपणा अंगी बाळगला, म्हणून कधी कुणी माझा रागरुसवा काढलाच नाही. हौस मौज हट्टीपणा याचं तर स्वप्नसुद्धा पडत नाही. मग तरीही कुठे हरवली मनशांती? देवावर ठेवावी तेवढी श्रद्धा ठेवली मी घरावर, संसारावर, पण हल्ली निष्ठाही ढळू लागली आहे आणि अश्रूंसोबत वाहू लागली आहे. बाई गं, सोपं नसतं सगळं असून विरक्त राहणं, बाई गं, सोपं नसतं सगळं असून विरक्त राहणं.